नमस्कार मित्रांनो, नंदनी गवळी चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर आजचा विषय असा आहे, ते आम्ही आलो आमच्या गावाला. गाव म्हणजे आमचं आपलं गाव आहे वाशिम. वाशिम गावाला आलेलो आहे. आणि गावचं यायचं रिझन म्हणजे असं आहे की मी महिना झाले आजारी आहे, म्हणजे मुंबईला राहतो मी, इथं गावाला आता आलो आहे. वाशिममध्ये अजून खेडेगाव आहे. वाशिमला आज मुंबईला आजारी होतो, म्हणजे कसे पोटामध्ये दुखायचं माझ्या, परत राऊंड राऊंड सारखे ताप येत होते, ॲडमिटसुद्धा होतो. मग एक महिना जवळपास झाला मी बिमारच आहे. मग शेवटी ना इलाज आहे, मला गावाला यायची वेळ आली. गावाला आलो, काय फरक पडत नाही, सारखं राव जोपर्यंत इंजेक्शन सलाईनचा असर आहे तो पण बरं वाटते, ते संपलं का परत आजारीच पडतो. शेवटी एक गोष्ट खरी आहे, पण गाव ते गाव असतं. ज्याला गाव आहे त्याला माहिती आहे गावची काय हे असते. गाव म्हणजे स्वर्ग असतं बाई. ज्याला गाव आहे ना बाई त्याला गावाची कदर माहिती आहे, म्हणजे किंमत माहिती आहे. शेवटी गाव काय असतं माहिती आहे का? गाव म्हणजे स्वर्ग आपलं नाही का. ज्याला गाव नाही त्याला काय माहीत नाही. मग आजचा विषय असा होता की मी आलो गावाला. गाव म्हणजे काय एकदम आपलं खेडेगाव असतं बाबा. शहरात काय फायदा नाही हो. शहर शहर असते, गाव गाव असते. जे गावचे लोक आहेत त्यांना गावचं म्हणजे मोकळं वातावरण, क्लायमेट, हवा, पाणी, निवारा मस्त म्हणजे नाही का, सुसक्ष म्हणजे स्वच्छ असं मोकळं असतं नाही का. शहरामध्ये कसं माणसाला कोंडलेलं एकदम असं वाटतं की कैद केलं, जेलामध्ये टाकलं नाही का. इथं कसं मोकळं वातावरण असते, आझाद जिंदगी जीवू शकतो आपण. म्हणजे कसं आहे, शेतामध्ये भाजीपाला असते, वावरात शेती भाजीपाला माहिती आहे, वावर वावरात भाजीपाला असते एकदम ओरिजिनल ताजा ताजा आपला. शहरांकडे कसे पालेभाज्या कशा असतात, कडा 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 कुठल्या कुठल्या याच्यामध्ये घुसून येतात नाही का, कुठल्या कोपऱ्यात निघतात काय, तिकडं पाणी बिणी. आपल्या इकडं भाजी वातावरण पाणी एकदम स्वच्छ असतं, शेतातलं विहिरीतलं इकडं तिकडं नाही का, असं असते. आमच्या चॅनलमध्ये नवीनच आहे. मी त्याशी एक फर्स्ट मध्ये व्हिडिओ काढलेला, ब्लॉग टाकलेला, पण आपला एवढं जमला नाही. मग कसं आहे, म्हणजे सवय नाही ना आपल्या बोलायची, कधी बोललो नाही काय, अनुभव नाही काय नाही. म्हणजे कसं व्हिडिओ मी टाकणार नव्हतो, बोललो बरेच लोकं बोलतात व्हिडिओ व्हिडिओ टाकतात, म्हणजे लोकं दुसरे टाकतात ना, तर टाक टाक I D म्हणजे माझ्या हा इंस्टा विस्टा फॉलोज बरेच आहे. ही I D म्हणजे माझ्या मिसेसची आहे. तिला काय एवढं म्हणजे काय बोलायला जमत नाही, म्हणजे तिला समजत नाही काय बोलावं काय नाही, कारण आम्हाला आदत नाही ना. तिने मोबाईलमध्ये एवढं काय जास्त बघितलं नाही, त्याच्यामुळे म्हणलं मीच बोलून बघतो काय विषय आपले. मी विदर्भातला आहे मित्रांनो, वाशिम तर खेडेगाव म्हणजे कसं आहे, एम ए सदोतीस वाशिम विदर्भ, पण महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहीत आहे विदर्भ महाराष्ट्र, तर तिकडच आहे मी. तर असं आपलं म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ येतात छोटे मोठे, तर सपोर्ट करत जा मित्रांनो आपल्या चॅनलला. मी पण तुमचा भाऊच आहे, सपोर्ट करा, कारण एक छोटा ग-, गरीब म्हणजे कधी मिडल क्लासमधून कोणतरी वर चाललं तर बरं वाटतं नाही का जरा. आपण साधी सिंपल भोळे माणसं आहे, गरीब घरचा, असा विषय, खेड्यातला पाड्यातला माणूस.
बाकी काय नाही. आता गणपतीचा सीझन आहे, आपले गणपती महाराष्ट्र म्हणजे कसं आहे, कोकणात झालं, विदर्भ म्हणजे महाराष्ट्र, मराठवाडा, सगळ्यांना उत्साह असतो. गणपती झालं, नवरात्र नाही का, देव्या बिव्या असतात, त्यांचं आनंद वाटतो नाही, छंद असतो का आपल्या गावाला जायचा, परत शिमग्याचा असा विषय असतो नाही का. तर चालेल मित्रांनो, आम्ही गावाला आलो. गावाला मजा खूप वेगळी असते राव. गावाला एवढं गमते ना, लय भारी वाटते. गाव म्हणजे एकदम बेकार भाई, स्वर्ग असतं गाव. गावाला यायचं, मस्त राहायचं, खायचं प्यायचं. चार लोक विचारतात कधी आला, काय तब्येत वगैरे कशी आहे. ती एक म्हणजे मनातली भावना वेगळी असते नाही का, लोक विचारतात. शहरामध्ये भाई कोणी कोणाचं नसतं, शेवटी जीव गेला तर विचारत नाही ना सोयरे ना भावके ना काय नाही. शहरात सगळ्यांना आपापल्या कामाशी काम असते. गावाला कसं असते, कोण दुःख असो सुख असो, शेवटी घरचे काय आहे, काय सोयरे काय भावके विचारतात, बरोबर. शहरामध्ये सगळे आपल्या कामामध्ये फुरसत भेटत नाही. कोण मेलं तर दरवाजा खोलून बघत नाही, एवढ्या लोकांना मध्ये बिझी असतात. गाव शेवटी गाव ते गाव, मेलं काय झालं कमी जास्त लफडं आलं, शेवटी गावाला येणं भाग आहे. तुम्ही किती शहरामध्ये राहा, पण गाव ते गाव असते, बरोबर ना. गाव म्हणजे आपलं स्वर्गच आहे भाई. आपलं गाव, आपली शेती, आपलं वावरं बिवरं हे ते सगळं काय म्हणजे आपलं म्हटले भारी. म्हणजे लय आता एवढं काय बोलता नाही लागलं, पण आपण बोलू शकत नाही एवढं उत्साह असतो नाही का. तेवढंच बोलायचं मित्रांनो. आपलं नवीन चॅनल आहे तर सपोर्ट करा. असं नवीन नवीन छोटे मोठे व्हिडिओ येत राहतील आपले. काय चूकबूक म्हणजे काय बोलायला जमलं नाही, काय चुकलं बोलताना तर समजून घेत जा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करत जा, सपोर्ट करत जा. Okay, bye.